राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा प्रवास म्हणजे रेल्वे आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राची लालपरी अर्थात एस टी. मात्र याच लालपरी संदर्भात मोठी बातमी समोर येते. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी होत असतानाच दुसरीकडे एस टी महामंडळानं एस टीच्या तिकीट दरात आता दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं सर्व प्रकारच्या बसेसचं तिकीट दर वाढवण्याचा निर्णय घेतलाय. हंगामी काळात बसच्या तिकीट दरात दहा टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान ही तिकीट दरवाढ हंगामी राहणार असून म्हणजेच तिकीट दरवाढ केवळ एप्रिल ते पंधरा जूनपर्यंत ही भाडेवाढ असणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तिकिटाचे दर पूर्ववत केले जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. तसेच सध्याच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता परिवहन प्राधिकरणानं निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा प्रस्ताव पाठवण्यास सांगितलं असल्याची माहिती मिळते. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत ही भाडेवाढ झाली आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.